अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या तिरंगा जनसंवाद यात्रेचा आज सहावा दिवस असून पठार भागात आमदार लहामटेंच्या दौऱ्याला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आज आमदार लहामटे यांनी मुळा विभागात तिरंगा जनसंवाद यात्रेला सुरुवात केली आहे. मुळा विभागातही त्यांचं जोरदार स्वागत होत असून तिरंगा जनसंवाद यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद असल्याचं पाहायला मिळत आहे. सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेलाही अकोले तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळतोय. तालुक्यातील लाडक्या बहिणी खुश असून आमदार लहामटे यांना गावागावांमधील लाडक्या बहिणींकडून राखी बांधण्यात येत आहे. पठार भागातील मोठ्या प्रतिसादानंतर मुळा विभागातही आमदार लहामटेंचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जात आहे. आज मुळा विभागातील अनेक गावांमध्ये तिरंगा जनसंवाद यात्रा पोहोचली असून यावेळी अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येनं गावातील महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
झालाय, मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर आजचा सहावा दिवस आहे. मुळा परिसरामध्ये तुम्ही आता या ठिकाणी आलात आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे देखील जमा झाले. मोठा उत्साह आता पाहायला मिळतो.
खरं तर पठारावरती मी 27 गावांमध्ये होतो आणि आता आपल्या अकोले तालुक्यातली जवळजवळ 12-15 गावं किंवा त्यापेक्षा जास्त गाव आहेत. एकदम आनंदी उत्साही वातावरण आहे. लोक म्हणतायत 40 वर्षात नाही, जे काही एवढे आमदार झाले त्यांच्या काळात एवढी कामं कधीच झाली नाही. ती कामं तुम्हाला जे काही 2 वर्ष भेटली करोनानंतर त्या काळात तुम्ही केली. लोक एकदम उत्साही आहेत. आणि आता लाडक्या बहिणीमुळं तर आमच्या अख्ख्या बहिणी, अख्ख्या आमच्या आई एकदम आनंदी आहे. एक महिलांमध्ये तर प्रचंड उत्साह आणि त्यातल्या त्यात रक्षाबंधन जवळ आलं आहे, त्यामुळं माझा सण 18 तारखेपासून सुरू झाला रक्षाबंधन योजना. त्या योजना लोकोपयोगी या सरकारच्या माध्यमातून चालू राहणार. आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं जो निर्णय घेतला, ज्या योजना मग बहिणींसाठीच्या योजना असतील, शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, तरुणांसाठीच्या योजना असतील, काही अत्यंत लाभदायी योजना आहे. त्यामुळं जनता ही सरकारबरोबर आहे. आणि अकोले तालुक्यात तर किरण लहामटे बरोबर आधी होती, आजही आहे. जर मी नीट राहिलो जनतेबरोबर तर उद्या आहे.
त्यांचा जो काही दौरा झालाय, मोठा प्रतिसाद पाहायला.